फायनली अनाऊन्स करूया. सिरियस गोष्ट आहे. बिग बॉस मराठी सीझन 5 चा विनर आहे सूरज चव्हाण. सूरज,
कसे
सूरज,
अख्खी माझी घरातली फॅमिली, बिग बॉस.
हा अख्खी घरातली फॅमिली पहिल्या दिवसापासून तुम्ही म्हणत होता की ट्रॉफी तुम्ही घेऊन जाणार.
जिंकला ना भावा, जिंकला की नाही?
कसं वाटतंय?
बरं वाटते. मी मानलेलंच मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार म्हणजे जिंकणार. ती माझ्यात पावल होती आणि जिद्द होती. मी मानलेला शब्द 100% खरं होता आणि खरा झालाच. ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव, आई मरे माता. अक्का त्यांचा आशीर्वाद आणि माझ्या अख्ख्या माझ्या फॅन लोकांचा आशीर्वाद आहे. लय म्हणजे लय. काय सांग?
मी माईक पकडतो, तुम्ही हात हलवा सगळे.
नाही नाही नाही, थांब.
काय तुमचं माईक इकडे चाललाय, आवाज येत नाहीये.
माझ्या फॅन लोकांचा लय आशीर्वाद आहे. त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिजीत,
हो सर.
तुम्ही ठरला आहात रनर अप. म्हणजे खरं ही फार मोठी गोष्ट आहे की इतक्या लोकांमध्ये तुम्ही finalist, top 2, runner up.